नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मासेमारी ट्रॉलर समुद्रात बुडाल्याची घटना malvan बंदरात शनिवारी घडली. या ट्रॉलरवर कोणीही खलाशी कार्यरत नव्हते, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. वाऱ्यामुळे ट्रॉलरच्या पाठीमागील भागाकडून पाणी आत शिरल्याने ट्रॉलरला जलसमाधी मिळाली आहे. राजकोट येथील महेश दुधवडकर यांच्या मालकीचा हा ट्रॉलर असल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत सुमारे पंधरा लाख रुपयांचे नुकसान झाले. kankavli अतिउच्चदाब उपकेंद्रामधून निघणाऱ्या तेहतीस केव्ही मेन बसवरील तांत्रिक देखभाल दुरुस्ती कामामुळे kankavli, सांगवे, असलदे आणि फोंडाघाट या चार उपकेंद्रांचा विद्युत पुरवठा उद्या एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बंद राहणार आहे. नाधवडे सरदारवाडी येथील श्री दत्त मंदिरात चोरी झाली आहे. या मंदिरातील दानपेटी फोडून अज्ञात चोरट्याने पंचवीस हजार रुपयांची रक्कम लंपास केली आहे. हा प्रकार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी रात्री घडलाय. kudal एम I D सीतील परिसरात टाकाऊ कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनला असून याबाबत काही दिवसांपूर्वी येथील स्थानिक नागरिकांनी आवाज उठवला होता. याची दखल घेत एम I D C प्रशासनाकडून कचरा साफसफाई मोहीम सुरू करण्यात आली आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या जाफर याकूब शेख याला तीन दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर सत्तावीस जानेवारी रोजी vengurla न्यायालयात हजर केले असता जामीन मंजूर करण्यात आलाय.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.